सिन्नर तालुका आणि संगमनेर तालुका या दोन तालुक्यांना वरदान ठरणारं भोजापूरचं जे धरण आहे, या धरणाचं पाणी आणि या हक्काचं पाणी, संगमनेर तालुक्यातील 10-12 गावांना पुराचं पाणी, अशा पद्धतीने या पाण्याचं नियोजन त्या ठिकाणी झालेलं होतं. आणि त्यावेळी तत्कालीन मंत्र्यांनी किंवा तत्कालीन प्रशासनाने त्यावेळेस खऱ्या अर्थाने हक्काचं पाणी तळेगावकरांना द्यायला पाहिजे होतं, परंतु ते आजपर्यंत मिळालं नाही. साधारणतः 40 वर्षानंतर शेतकऱ्यांचा संघर्ष या ठिकाणी 1.5 वर्षापासून सुरू झाला. हा संघर्ष सुरू होत असताना या संघर्षामध्ये सर्वच प्रकारचे आणि सर्वच व्यावसायिक असतील, शेतकरी असतील, नोकरदार वर्ग असेल, या शेतकऱ्यांच्या परिवारातील सर्व सदस्य यामध्ये सामील झाले आणि मागच्या वर्षी हा संघर्ष सुरू झाला. हा संघर्ष सुरू होत असताना जर पाठीमागे बघितलं तर 40 वर्षापासून कागदपत्रीच हे पाणी दिलं गेलेलं आहे. एक अधिकारी असतील, प्रशासकीय सेवक असतील, अन्यथा राजकीय प्रतिनिधी असतील, यांच्या संगनमताने एक काम कोट्यवधी रुपये खर्च करून कागदावरच दाखवलं गेलं, परंतु प्रत्यक्षात मात्र हे काम झालं नाही. जी कामं झाली असतील तर ती चातुर्मातुर झाली. परंतु आता पाठीमागे पाणी आवर्तनाचं जूनच्या पाठीमागे येत असतं. आता या पूर पाणी लाभधारकांना पाणी कधीच मिळालं नाही. ही चारी राजकीय राजकारण करणारी चारी म्हणजे इलेक्शन चारी ठरली. या चारीचा इतिहास सांगायचा जर झाला तर आजपर्यंत कधी पाणी मिळालंच नाही. परंतु मागच्या वर्षी ज्यावेळेस दुष्काळाच्या झळा लोकांना खाव्या लागल्या त्यावेळेस आम्ही या ठिकाणी रिपोर्टिंग केलं, मीडियाच्या माध्यमातून, बातम्यांच्या माध्यमातून हे प्रसारित झालं आणि त्यावेळेस तत्कालीन जे प्रतिनिधी होते त्यांचे पुढारी जागे झाले आणि मग ते आमच्याही पुढे पळायला लागले आणि चारी खणायला सुरुवात केली. परंतु त्या पाठीमागे त्यांचा फार मोठा कुटील डाव होता. तो डाव असा होता का हे सगळं झाकण टाकायचं, झाकून टाकायचं, कोट्यवधी रुपये खर्च केलेले याच्यावर पांघरून घालायचं, हे जे ठेकेदारांना जे दिले होते टेंडर्स ते पैसे वाटून ठेकेदारांनी विना कामाचे नवीन नवीन JCB खरेदी केले, कुणी काय काय केलं, त्याच्यात काय सर्वांची चूक आहे असं मी म्हणत नाही, परंतु ज्या लोकांनी जे असं घडून आणलं याला हे शेतकरी कंटाळले, वैतागले आणि मागच्या वर्षी हा संघर्ष सुरू झाला. बैठका सुरू झाल्या, संघर्ष सुरू झाला, एकत्र आले लोक आणि नंतर खऱ्या अर्थाने याच्या माहितीच्या अधिकाराखाली आमच्या किसन चत्तर यांनी जी माहिती मागितली त्या माहितीत बराच मोठा गौप्यस्फोट आम्हाला या ठिकाणी मिळाला. कारण किसनराव चत्तर यांनी 20 वर्षे कागद हातात घेऊन येले, परंतु एकाही अधिकारी त्यांना जुमानत नव्हता, एकाही प्रशासकीय माणूस त्यांना जुमानत नव्हता, राजकीय पुढारी त्यांना जुमानत नव्हते, ते हातबल झालेले. परंतु ज्यावेळेस आमचा हा संघर्ष उभा राहिला त्या संघर्षात ते आले आणि खऱ्या अर्थाने त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला आणि म्हणून हा एकत्रित लढा या ठिकाणी सुरू झाला.
तो सुरू झाल्यानंतर खऱ्या अर्थाने तळेगाव भागाला जी चारी आहे ती ही चारी आपण या ठिकाणी बघत आहोत. ही जे चारीचं काम आहे, ही चोरीला गेलेली चारी अशा इश्यूने आम्ही या ठिकाणी माध्यमांमधून त्याचा प्रसार केला होता, प्रचारित केला होता. आणि नंतरच खऱ्या अर्थाने या चारीवर फार मोठं राजकारण झालेलं होतं. प्रत्येक वेळेस या चारी या ठिकाणी काही अधिकारी असतील, काही स्थानिक पुढारी असतील, त्यांनी हे पाणी पुढे येऊन देण्याचा घाट आम्हाला घातला होता का हा पाणी आणून देण्याचा घाटच या ठिकाणी शिजला नाही पाहिजे. परंतु आजकाल आम्ही तरुण जे शेतकऱ्याची मुलं आहेत, जे आम्ही सुशिक्षित लोक आहेत, या आमच्या जुन्या लोकांना हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. हे भोजापूर संघर्ष समितीचे लोक या ठिकाणी आहेत. तर यांनी आम्ही सर्वांनी एकत्र संघर्ष उभा केला आणि खऱ्या अर्थाने या कामाला गती सुरू झाली. परंतु हे सर्व होत असताना अधिकारी हे ऐकत नव्हते. त्यांचं फार मोठं वर्चस्व या प्रतिनिधींकडे हेही आम्हाला समजलं. मग आम्ही आंदोलन करण्याचा घाट घातला. मग आंदोलनाची धार उभी करण्यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आंदोलन हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आम्ही सर्व उपस्थित आहोत. हे आंदोलनामध्ये असलेले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आज उपस्थित आहेत. आम्ही संघर्ष सुरू केला, परंतु आंदोलनामुळे तो पुढे जाईल हेच आम्हाला माहीत होतं आणि हा पुढे नेला. त्यात या आंदोलनाला धार देण्यासाठी आम्हाला आमच्या भूमिपुत्र फाउंडेशनचे अध्यक्ष विनोदजी नाटे साहेब यांनी चांगल्या प्रकारे पाठिंबा दिला. त्यानंतर आम्ही सगळे अमोल दिघे असतील, डॉक्टर साहेब असतील, सगळे तिथं नाव घेण्यासारखं नाही. आम्ही सर्वच, श्रेय कोणाला एकाला नाही, हे पाणी जे आलं याचं श्रेय कोणाला नाही. आणि म्हणून आम्ही सर्वच जण एकत्र आलो, आंदोलन उभं केलं, उपोषणं झाली आणि त्यामुळे ह्या अधिकाऱ्यांना दाब आला, त्यांच्यावर दबाव आला. आणि खऱ्या अर्थाने मला आज असं म्हणायचं आहे का अधिकारी किंवा प्रतिनिधी कोणाला घाबरत नाही असं लोक म्हणतात, नाही, परंतु हे आपल्याला घाबरतातच. फक्त आपण एकत्र आलो पाहिजे आणि म्हणून हे काम आज या ठिकाणी सुरू आहे. आता लवकरच या मुंबईच्या पाठीमागं झालेलं जे आवर्तनच आहे ते त्यांचं काम त्या ठिकाणी ते त्यांचं होणारच आहे. पण पुढे जे पूर चारीचे हक्कदार आहेत, पूर पाण्याचे लाभधारक आहेत, त्यांना पाणी मिळण्यासाठी संघर्ष सुरू आहे. नान्नजपर्यंत पाणी आलेलं आहे. आता पुढे नान्नजपासून पुढे कधीच पाणी आलेलं नाही. त्याचा संघर्ष आजपासून या ठिकाणी सुरू होत आहे. आम्ही तळेगावकर झालं, धनगरवस्ती असेल, पारेगाव असेल, त्यानंतर बाप कंपनीच्या जवळचे जे पारेगाव असेल, हे सगळेच परिसरातील लोक आज आम्ही या ठिकाणी आलो. आता हे पाणी आम्ही तिगाव माथ्यापर्यंत नेल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही आणि हे जलपूजन आम्ही या ठिकाणी करणारच आहोत. आता अधिकाऱ्यांनाही आम्ही आजच्या या माध्यमातून सूचित करू इच्छितो की तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. जर तुमचं आम्हाला सहकार्य लाभलं नाही तर पुन्हा तेच पाडे या ठिकाणी सुरू होतील. आणि म्हणून त्यांना मला माझी विनंती आहे, अगदी थोड्या दिवसामध्ये आपल्या राज्याचे लाडके जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे लाडके आमदार.
अमोलजी खताळ पाटील यांच्या हस्ते हा जलपूजन सोहळा आम्ही बिरोबाच्या माथ्यावर या ठिकाणी करणार आहोत. आणि ह्या नवसंजीवनी आपल्या या भागाला मिळाली आणि आपली स्वप्नपूर्ती झाली असं त्याच दिवशी त्या ठिकाणी आम्ही सूचित करणार आहोत, जाहीर करणार आहोत. आज सर्व या ठिकाणी उपस्थित झालेत. बिरोबाच्या ज्या माथ्यावर पाणी जाणार आहे, बिरोबाच्या देवाला आम्ही या पाण्याने आंघोळ करून, आंघोळ घालून अभिषेकही त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्याचे जलपूजन करणार आहोत. बिरोबा महाराज की जय.